जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
प्रचंड मोठा उत्साह भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, त्यासोबत मतदारांच्यामध्ये आहे आणि मतदार भारतीय जनता पक्षासोबत आहे. खंडोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळे उमेदवार आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलो आहे. आणि मी नक्की सांगतो, प्रभाग 5 मधले भारतीय जनता पक्षाचे चारीच्या चारी उमेदवार खूप मोठ्या फरकानं निवडून येतील. कदाचित मी बोलत असताना आपणाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु याच मंदिरामध्ये, याच खंडोबाच्या समोर निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी पुन्हा येईन आणि तेव्हा हेच सांगेन की आता आमचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रचंड मोठा उत्साह आहे. भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते कार्यकर्ते एकत्र येऊन काम करत आहेत आणि ज्या पद्धतीचा माहोल सुरुवातीच्या कालखंडामध्ये तयार करायचा प्रयत्न केला तो नेरेटिव्ह कधीच मोडून पडलेला आहे. आणि शहरामध्ये भारतीय जनता पक्ष सोडून फार कुणाचं अस्तित्व आता दिसत नाही निवडणुकीमध्ये. समोरचे पक्ष आपण बघता की कागदावर उमेदवारी आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, पण जनमानसामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या सोबत या शहराचा विकास होऊ शकतो हे लोक समजून घेतात. लोकांचीच भावना आहे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी निवडून आला पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Solapur शहरावर प्रचंड मोठं प्रेम माननीय देवेंद्रजींचं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आत्तापर्यंत Solapur शहराला जी जी आश्वासनं दिली त्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती त्यांनी केलेली आहे. Solapur शहराची विमानसेवा गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली विमानसेवा चालू झाली, गोव्याला चालू झाली, मुंबईला चालू झाली आणि उद्या येऊन ते सांगतील की आम्ही तिरुपतीला चालू करतोय, बेंगलोरला चालू करतोय. या शहराला जगाशी जोडण्याचं सगळ्यात मोठं काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं आणि त्यातून आपण बघतो की आता या शहरामध्ये खूप मोठा विकास होईल आणि या शहरातल्या सगळ्या उद्योग व्यवसायांशी या देशातले व्यापारी जोडले जातील या माध्यमातून. आणि या भागात जे देवस्थान आहेत, म्हणजे अगदी तुळजाभवानी असेल, सिद्धेश्वराचं स्थान आपल्या Solapur शहरातलं असेल किंवा विठुरायाचा नगरी आपण बघितली, अक्कलकोट या ठिकाणी आहे. या सगळ्या देवस्थानांना लोकांच्या भावना आहेत, याही लोकांना येण्या जाण्यासाठी आता सोपं गणित झालेलं आहे. त्यासोबत आपण बघितलं पाण्याचा विषय शहराचा सुटतोय. आता इंटरनल पाईपलाईनसाठी सुद्धा आता बघतो 892 कोटी रुपयाचं टेंडर आता पब्लिश झालेलं आहे आणि डबल दुहेरी पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. या शहराला रोज पाणी पुरवठा करण्यासाठी ज्या लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था उभ्या केलेल्या आहेत ते सांगण्यासाठी मुख्यमंत्री महोदय येत आहेत. आणि खास करून आपण बघितलं की हे कामगारांचं शहर, हातमाग कामगारांचं असेल, विडी कामगारांचं असेल, हे शहर, या शहराला अलीकडच्या कालखंडामध्ये जो व्यावसायिक नुकसान शहरामध्ये झालं आणि या शहरातला युवक कामगार विस्थापित होताना आपण सगळेजण बघत होतो. या शहरातल्या उच्च शिक्षित आणि शिक्षित युवकांच्या हाताला काम देणं, या ठिकाणी या शहराचं वैभव वाढवणं, या शहराची समृद्धी वाढवणं, या दृष्टीनं कशाची आवश्यकता आहे तर खऱ्या अर्थानं MIDC सोबत IT पार्कची आवश्यकता होती. त्या IT पार्कची जागा फायनल झाली, IT पार्कला मंजुरी आली आणि येणाऱ्या कालखंडामध्ये IT park उभं राहील आणि या शहराचं गतवैभव पुन्हा एकदा शहराला प्राप्त होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि हे कोण करू शकतं तर हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करू शकतात, आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष करू शकतो. बिलकुल इफेक्ट होईल. शेवटी शहराला काय पाहिजे आपण सगळेजण पाहतो की शेवटी जनता आम्हाला 5 वर्ष काम करायची संधी देते तेव्हा आम्ही काय काम केलं बघितलं असेल. आता कोणी काही म्हणू दे, पण स्मार्ट सिटीच्या काल जे केंद्र सरकारनं एक योजना आणली त्याच्यामध्ये शहरामध्ये काम झालं. काही लोक टीका करतात कुठेही काम, आपण चौका चौकात गेला तर ते काम आपल्याला दिसतंय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातूनही खूप चांगलं काम झालं होतं, पण शेवटी एक काम होत असताना एक नेरेटिव्ह सेट करायचा आणि स्मार्ट सिटीमध्ये भ्रष्टाचार झाला, असं झालं, या सगळ्या गोष्टी पुढे येतात. तो झालेली कामं आपण माझ्यासोबत बघायला आला तर तुम्हाला कामही बघायला मिळतील. त्यामुळं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहराचा विकास झाला आहे आणि जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा शहरातल्या जनतेच्या पायाभूत सुविधा, शहराला आवश्यक असणाऱ्या गोष्टी करणं हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं. त्या भावनेतून आमचे सगळे नगरसेवक असतील, आमचे तिन्ही आमदार असतील, या शहराच्या विकासाचा संकल्प करून काम करतात. आणि कुणी काय म्हटलं तर जनतेचा आमचा विश्वास आहे, जनतेचा मोदीजींचा विश्वास आहे, जनतेचा देवेंद्रजींचा विश्वास आहे आणि जनतेचा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे.